येलदरी जलाशयात मच्छीमार बुडाला. जिंतूर तालुक्यातील येलदरी परिसरात दिनांक सोळा एप्रिल रोजी येलदरी जलाशयात मत्स्य व्यवसाय करण्यासाठी छोटी होडी घेऊन गेलेला भुजंग राघोजी चव्हाण याची होडी वादळी वाऱ्यामध्ये उलटल्याने भुजंग चव्हाण पाण्यात बुडाल्याचा संशय व्यक्त होत होता. सदरील मच्छीमार पाण्याच्या दोन्ही बाजूला न निघाल्यामुळे स्थानिक पातळीवरील मच्छीमारांनी त्याचा दीड दिवस शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. दिनांक सतरा एप्रिल रोजी प्रशासनाने जिंतूर पाथरी मानवत येथील आपत्ती व्यवस्थापन टीम व अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सायंकाळी पाच वाजता तलावातील घटनास्थळी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत त्यांनी शोध मोहीम राबविली. मात्र तलावाची खोली खूप जास्त असल्यामुळे व आपत्ती व्यवस्थापन टीमकडे दुसरे कोणतेही अत्याधुनिक साधन सोबत नसल्यामुळे केवळ जुन्या पद्धतीने गाळ टाकून सदरील बेपत्ता मच्छीमाराचा शोध घेण्यात आला. मात्र स्थानिक मच्छीमारांसह आपत्ती व्यवस्थापन टीमच्या हाती निराशाच हाती लागली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी शोध मोहीम थांबविण्यात आली आहे. सदरील भुजंग राघोजी चव्हाण यांचे नाव का काठाला आले, मात्र ते काठाला न आल्यामुळे सर्वत्र चिंता व हळहळ व्यक्त केली जात आहे. सदरील घटनेबाबत तहसील प्रशासनासह पोलीस प्रशासनाने घटनास्थळी भेट देऊन गेले आहेत, परंतु कुठेही भुजंग राघोजी चव्हाण यांचा शोध लागला नाही. म्हणून प्रशासनाने तज्ज्ञ रेस्क्यू पथक पाचारण करून लवकरात लवकर शोध लावा म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.